नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत फक्त एका टोमॅटोपासून घरामध्ये तांब्या पितळेची खराब झालेली काळीकुट्ट देवं असतील, 6 महिने जरी तुम्ही त्याला स्वच्छ केलं नसेल पितांबरीने तरीसुद्धा तुम्ही या देवांना घरगुती काही साहित्यामध्ये स्वच्छ करू शकता, ते सुद्धा अगदी नव्यासारखे चमकवू शकता. फक्त एका टोमॅटोचा वापर केला आहे आणि काही साहित्य देखील आपण किचनमधील वापरलेलं आहे, पण एकही रुपया खर्च न करता घरच्याच साहित्यात ही पेस्ट तयार केली आणि या पेस्टने या देवांना फक्त 2 मिनिटं घासलं की लगेचच अगदी हातानेच यावरती हात फिरवला की लगेच सगळी देवं स्वच्छ होतात. फार जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरातील देवं काळे झाले असतील, खराब झाले असतील, बरेच दिवस झाला असेल, तुम्ही देवं उजळले नसतील, स्वच्छ केले नसतील तर ही सोपी अशी ट्रिक नक्की वापरू शकता. टोमॅटोपासून बनवलेली ही पेस्ट आहे. तर टोमॅटो फार जास्त पिकले असतील आणि भाजीसाठी वापरले जाणार नसतील तरी देखील तुम्ही एखाद्या टोमॅटोचा वापर करू शकता. भाज्या ज्या आहेत त्या खूप जास्त महाग आहेत, पण खूप जणांचं म्हणणं येईल की फळभाजीचा वापर करून आपण इथे जर देव स्वच्छ केले तर आपले भाजी जी असते किंवा टोमॅटो जो असतो तो वाया जातो, पण जास्त पिकलेला कधीच वापरात कधी येणार नसेल आणि तुम्ही तो फेकत असाल तर त्याचा वापर तुम्ही इथे क्लिनिंगसाठी करू शकता. फक्त एवढंच आहे की खराबच टोमॅटोचा वापर इथे करू नका, कारण आपण देव स्वच्छ करत आहोत. विदाऊट केमिकल आपण घरच्या घरी कुठल्या तरी घरातल्या साहित्याने हे स्वच्छ करतोय, तर टोमॅटोने देव स्वच्छ करत आहोत, त्यामुळे कुठलंही आपल्याला इथे चुकीची पद्धत आहे असं मला वाटत नाही. तुम्हाला वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण ही सुद्धा एक फळभाजी आहे आणि यामध्ये काही साहित्य आपण किचनमधील टाकणार आहोत. पेस्ट कशी तयार करायची ते पुढे बघितलेलं आहे, पण याचा वापर करताना कसा करायचा ते सांगते. तयार झालेली पेस्ट लगेचच या देवांना अशी लावून घ्यायची आहे. तर ही देवं जी आहेत ती काळी दिसत आहेत, खूप जास्त पांढरट पण पडलेली आहे. त्याचा पूर्वीचा जो कलर होता पितळेचा तर तो पूर्ण नव्यासारखा दिसत नाही आहे, डलनेस आलेला आहे. आणि याला स्वच्छ करायला मी मेहनत जास्त न घेता, पितांबरी न वापरता, पैसे न खर्च करता एक घरगुती ट्रिक वापरली आहे जी तुम्हा सगळ्यांना खूप जास्त वापरता येईल आणि युजफुलसुद्धा असणार आहे गृहिणींसाठी प्रत्येकच, कारण प्रत्येक वेळी आपल्याकडे आपल्याला हवी तेव्हा पितांबरी उपलब्ध असते किंवा अवेलेबल असते असं नाही, ती पुन्हा आपल्याला दुकानातून आणावी लागते आणि मग त्याचा वापर करावा लागतो. तर या प्रकारे जर तुमच्याकडे सुद्धा ऐनवेळी तुम्हाला देव साफ करायचे असतील आणि तुमच्याकडे पितांबरी नसेल तर तुम्ही या छोट्याशा ट्रिकचा वापर करा, खूप जास्त झटपट ही देवं स्वच्छ होतात.
आता सगळीच देवं माझी पितळेची आहेत, त्यामुळे पितळेच्या देवांवरती ही जास्त पेस्ट इफेक्टिव्ह ठरलेली आहे. अशा पद्धतीने मी याला इथे एक ब्रश वापरलेला आहे, जेणेकरून मला या ब्रशने ही देवं साफ करता येतात. जर तुमच्याकडे ब्रश नसेल एखादा, म्हणजे शिल्लक ब्रश असेल तो वापरायचा आहे, जो देवांसाठी सेपरेट आपण ठेवलेला कधी असतो तो वापरायचा, किंवा मग नसेल तर नवीन वापरा. पण दातं घासलेल्या ब्रशने तुम्ही देवांना असं साफ करायचं नाही आहे. तर घासणीसुद्धा वापरत असाल तरी तीसुद्धा नवीन वापरायची आहे. त्यानंतर ती घासणी पुन्हा तुम्ही भांडी घासण्यासाठी घेऊ शकता. पण जर देवांना तुम्ही भांडी घासलेली घासणी वापरली तर ते योग्य नाही. त्यामुळे देवांना स्वच्छ करण्यासाठी आपल्याला एखाद्या घासणीचा नवीन वापर करायचा आहे, नवीन घासणीचा किंवा मग नवीन ब्रशचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीने सगळी देवं स्वच्छ केली मी आणि नंतर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. याचा जो इफेक्ट आहे तो फार चमचमीत आणि छान नव्यासारखा आलेला आहे. एकदम चमकदार अशी देवं झालेली आहेत. तर ही पितळेची देवं असल्यामुळे यावरची चमक आहे ना ती अधिकच खुलून दिसते, नव्यासारखी दिसते. जर या पद्धतीने तुमच्याकडे असलेली देवं तुम्ही साफ केली तर नक्कीच यापुढे कधीही पितांबरीवरती पैसे खर्च करणार नाही तुम्ही. या प्रकारे जर कोणाला वेळ नसेल तर नक्कीच त्या सर्वांनीच पितांबरी विकत घेऊन मग त्याने स्वच्छ केली देवं तरी चालतील. पण ज्यांना पितांबरी घेणं लगेचच म्हणजे जमत नसेल त्यांनी ऐनवेळी जर तुम्हाला स्वच्छ करायचं असेल देवांना, दहीसुद्धा नसेल, लिंबूसुद्धा नसेल तुमच्याकडे, तर फक्त एखादा टोमॅटो घ्या आणि ही पेस्ट कशी बनवायची ते मी पुढे सांगते तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पुढे मी आणखी एक वेळेस लाईव्ह हे दाखवत आहे की या पेस्टमध्ये जर तुम्ही असा देव बुडवून ठेवला कोणताही पितळेचा तर त्यावरची जी धूळ असेल ती पूर्ण आपोआप नाहीशी होते, फार जास्त घासावं लागत नाही. तांब्या पितळेची भांडी असतात देवघराच्या पूजेमध्ये वापरली जाणारी, त्या भांड्यांवर देखील ही पेस्ट जास्त यूजफुल आहे.
खूप
त्यामुळे मी सुद्धा देवघरात असलेली भांडी आहेत तर ती सुद्धा या पेस्टनी साफ केलेली आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता महादेव जो आहे तो सुरुवातीला अगदी डल झालेला, पांढरट पडलेला होता, यावरची चमक होती ती पूर्ण गेलेली होती. तर पितळेच्या भांड्यावर असलेली चमक पुन्हा एकदा परत आणण्यासाठी या छोट्याशा ट्रिकचा वापर करा आणि सगळी देवाचे भांडी आहेत किंवा देवं आहेत ती स्वच्छ करून घ्या. जर ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि व्हिडिओमध्ये वापरली गेलेली पेस्ट आहे ती कशी बनवली ते बघूया. यासाठी फ्रेश असा टोमॅटो घ्यायचा आहे एखादा, किंवा जास्त पिकलेला असेल तो देखील चालेल. याची कमीत कमी छान प्युरी तरी तयार झाली पाहिजे. ज्या प्युरीमध्ये आपण पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे अशी ही प्युरी आहे. यामध्ये आपल्याला अजून काय काय टाकायचं आहे ते पुढे आपण बघणारच आहोत.
तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, जर सबस्क्राईब केलं असेल तर समोर घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे मी देवं जे आहेत ती ब्रशने साफ केली, त्यानंतर स्वच्छ अशी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. गणपती आहे आणि महादेव आहे, तर दोन्ही वस्तू व्यवस्थित स्वच्छ केल्यानंतर नळाखालच्या पाण्यालाच मी हे स्वच्छ धुवून घेतलेत. तर सगळेच देव आणि माझ्याकडे असलेली देवाची भांडी स्वच्छ करायला मी फार पैसे खर्च केलेले नाही आहेत. तर खूपच झटपट आणि पटकन आपल्याला रिझल्ट हवा असेल याचा तर या पद्धतीने ही पेस्ट बनवा आणि नक्कीच एकदा वापरून बघा, फार तुम्हालासुद्धा खूप आवडेल. कशी पेस्ट बनवायची ते आपण आता बघणारच आहोत. तर पेस्ट बनवण्यासाठी घेतलेला आहे मी एक टोमॅटो आणि हे टोमॅटो जे आहे ते असं चिरून घ्यायचं आहे. याचा देठाचा जो भाग आहे तो पण मी इथे फेकून देणार नाही आहे, तर याचा वापर आपण करणार आहोत, कारण की देठाचा जो भाग आहे तो फेकून द्यायची गरज नाही आहे, कारण टोमॅटोची पूर्णपणे इथे पेस्ट आपण बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी टोमॅटोची पेस्ट बनवण्यासाठी टोमॅटोचे छान असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. पाणी न टाकता या टोमॅटोची आपण पेस्ट बनवून घेऊया. टोमॅटो जर तुमच्याकडे नसेल तर टोमॅटोऐवजी एका लिंबाचा रस वापरायचा आहे. रिझल्ट तुम्हाला सेम टोमॅटोचा मिळणार आहे ना तसाच लिंबाचा सुद्धा मिळेल. त्यामुळे एकतर लिंबू वापरा किंवा लिंबू नसेल तर मग टोमॅटो वापरा, दोन्हीपैकी कुठलीही एक गोष्ट असेल तरीसुद्धा ही पेस्ट तुमची तयार होईल. लिंबाचा रस असेल तर टोमॅटोसारखी पेस्ट नाही तयार होणार, कारण तिथे आपल्याला लिंबाचा रस मिळेल. तर लिंबाचं आणि या बाकी वस्तूंचं एक सिरप तयार होईल, तर ते वापरा किंवा मग तुम्ही ही अशी पेस्ट तयार करा. आता एका पॅनमध्ये मी काय केले की अर्धा चमचा खायचा सोडा घेतला आहे आणि त्यामध्ये ही तयार केलेली पेस्ट टाकलेली आहे. तर इथे मी ॲल्युमिनियमचा हा पॅन का वापरला आहे, कारण की मला या पॅनला देखील थोडंसं स्वच्छ करायचं होतं. तर ज्या वस्तूमध्ये आपण हे मिश्रण बनवतोय ती वस्तू पण साफ होते, त्यामुळे मग मी इथे हा ॲल्युमिनियमचा पॅन वापरला आहे. एक मोठा चमचा इथे मीठ मी यामध्ये टाकलेला आहे. आता याला स्वच्छ करायचं आहे आपल्याला तांब्याच्या आणि पितळेच्या भांड्यांना. तर तुम्ही डायरेक्टली हे मिश्रण तयार करा आणि देवांवरती लावा किंवा भांड्यांवरती लावा. फायनली तुम्हाला स्वच्छ झालेली भांडी दिसतील. आणि आजचा व्हिडिओ खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी तरी. प्रत्येक वेळी पितांबरी उपलब्ध होत नाही, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांनाच या व्हिडिओचा लाभ घेता येईल. व्हिडिओ थोडासा जरी आवडला किंवा युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की नक्की शेअर करा, व्हॉट्सअपला करू शकता, फेसबुकला करू शकता. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.